रायगडच्या रोहात तोतया इन्कम टॅक्स अधिकाऱ्याचा पर्दाफाश. इन्कम टॅक्स अधिकारी असल्याची बतावणी करत पाच तोतया अधिकारी आसिफ अन्सारी यांच्या घरात शिरले. नकली फेक आयडी दाखवून घरात प्रवेश. आसिफ अन्सारी यांच्या हुशारीमुळे तोतया इन्कम टॅक्स अधिकाऱ्यांच्या पोलिसांच्या ताब्यात. अन्सारी यांनी पोलीस स्टेशनला कळवताच पोलीस घटनास्थळी दाखल.
पुण्यातील बावधन परिसरामध्ये हेलिकॉप्टर कोसळलं, तिघांचा मृत्यू, दोन पायलटसह आणखी एकाचा मृत्यू. खासदार सुनील तटकरे याच हेलिकॉप्टरने प्रवास करणार होते. अपघातात दोन पायलट आणि एका इंजिनियरचा मृत्यू. हिंजवडी पोलीस घटनास्थळी दाखल.
शेकापच्या चित्रलेखा पाटील यांच्या वक्तव्याचा शिंदे गट शिवसेनेकडून जाहीर निषेध. राजाभाई केनी यांच्या नेतृत्वाखाली गुन्हा दाखल करण्याची शिवसैनिकांची मागणी. पेझारी नाक्यावर शिवसैनिकांनी केला निषेध. शेतकरी कामगार पक्षाच्या मेळाव्यात स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी चित्रलेखा पाटील यांनी खारेपाटातील पेझारी इथं पेझारी बांधण मेढेखार येथील तरुणांनी ड्रग्ज सेवन करून 7 युवक HIV बाधित झाले आहेत असा उल्लेख केला.
तुझा परिसर हा त्यातले 7 तरुण आहेत, हे HIV positive आहेत. आता हे HIV positive तरुण कोण आहे अशी आता सगळीकडं प्रसार माध्यमातून अख्खा गावागावात रायगड जिल्ह्यामध्ये हा प्रसिद्ध झाला आहे मेसेज. आता आमच्या तरुणांना मुली देताना इतर मुलींचे आई वडील विचार करतील की बाबा या गावात HIV positive आहेत, मग याची जिम्मेदार कोण आहे? ही चित्रलेखाताई पाटील आहे. यांचा आम्ही इथं जाहीर निषेध करतो. आमच्या तरुणांचा बदनामीचा त्यांनी जाब द्यावा आणि आमची जाहीर त्यांनी माफी मागावी, नाहीतर हा आमचा निषेधाचा आंदोलन आम्ही मागे घेणार नाही. चित्रलेखा
शेकापमधील वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर. बचत गट फेडरेशनच्या महिला संवाद मेळाव्यात पाटील कुटुंबातील महिलांची अनुपस्थिती. शेतकरी कामगार पक्षात पाटील कुटुंबातील पेझारी विरुद्ध अलिबाग हा वाद आता लपून राहिलेला नाही, त्याची प्रचिती सध्या येत आहे. रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या महिला बचत गट फेडरेशन आयोजित महिला संवाद मेळावा आज पेझारी इथं पार पडला.
हा, जिल्हा परिषद मतदारसंघाच्या पेझारी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये हा मेळावा घेण्यात आला आणि मला असं वाटतं की फक्त कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघ नाही तर 4 पंचायत समिती गणामध्ये महिलांना आमंत्रित केलं गेलं, ज्याच्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी असेन किंवा जिल्हा परिषद सदस्य म्हणून भावनाताई पाटील असतील, तर ह्या पण आहेत. तर बघा, इथे ह्या पंचकृषीमध्ये बचत गटांसाठी काम करणाऱ्या अनेक संस्था आहेत आणि अनेक संस्था असे कार्यक्रम घेतात, तर त्यामुळे त्यांनी सुद्धा हा कार्यक्रम घेतला असावा फेडरेशनने. रायगड जिल्हा बचत गट फेडरेशनचा तो कार्यक्रम आहे. तर त्यांनी आमंत्रित का नाही केलं हे तुम्ही त्यांना प्रश्न विचारला पाहिजे. ह्याचं उत्तर मी कसं देणार?
खरं तर सांगायचं झालं तर हा जो संवाद मेळावा कम महिलांना साडी वाटपाचा जो कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी जो तो कार्यक्रम जिथे होतोय तर ते ग्राउंड हे पेझारी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये येतं आणि तिकडचे जिल्हा परिषद सदस्य ही चित्राताई पाटील आहे. तर राईट घेतला, शहापूर मतदारसंघ चालू होतो, तिथे माझी आई भावनाताई पाटील ही जिल्हा परिषद सदस्य आहे. परत ऑपोजिट साईडला जर बघितलं तर माझी वाईफ सुमन पाटील ही आंबेपूर ग्रामपंचायत सरपंच आहे. तर आता कदाचित आम्हाला का आमंत्रण नाही, म्हणजे मी तर आता सपोज आता महिलांचा मेळावा आहे तर महिला आमच्या या घरातल्या तिन्ही ऍक्टिव्ह महिला आहेत, त्यांना तर इथे बोलवलं नाही आहे. कदाचित त्यांच्या बिना म्हणजे त्यांची आवश्यकता नसेल म्हणून बोलवलं नसेल, पण मला
गरीब नवाज के दरबार में वही आते हैं जिसे ख्वाजा बुलाते हैं. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या विजयासाठी प्रमुख मुस्लिम कार्यकर्ते अजमेरला रवाना. ख्वाजा गरीब नवाजला मुस्लिम समाज बांधवांनी घातलं साकडं. महाड विधानसभा मतदारसंघातील मुस्लिम बांधवांनी अजमेर येथील ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या दर्ग्यावर चादर चढवली आणि आमदार भरतशेठ गोगावले यांच्यासाठी चौथ्यांदा पुन्हा आमदार होण्यासाठी साकडं घातलं.
खुदा के तुम, खुदा तुम्हारा, तुम्हारी सारी खुदाई है कि वो दर है कि इस दर पर बदल जाती है तकदीरें. इन सब की बिगड़ी बना दो, तुमने लाखों की बनाई है. और तुम्हारे नाम पर कुर्बान सौ सौ बार हो जाएं कि तुम ही ने इनकी डूबी हुई कश्ती तराई है. और खुदा रखे सलामत ता कयामत इन निस्बत को कि मेरा ख्वाजा चरागे खानदान मुस्तफ़ाई है. या हुजूर गरीब नवाज, अगली बार आपकी बारगाह में मंत्री पद के साथ हाजिर हो गरीब नवाज. और
ख्वाजा के दरबार में जो कोई आता है वो कभी खाली हाथ जाता नहीं. ये मेरा 3 बार मैं जो एमएलए हो चुका हूँ, उसका मेरे को पूरा पूरा भरोसा है और इसलिए मैं चौथी बार भी आया हूँ. और ये बार आते टाइम मेरे साथ मेरे सब मुस्लिम भाई बहुत बड़े संख्या से आए हैं. आप देख रहे हैं कि इधर आके क्या सुकून मिलता है, वो आप लोगों ने सब अनुभव होगा. मैं तो ये कहना चाहता हूँ कि जब मैं चुनाव के लिए खड़ा रहता हूँ तो मैं ये एक बार इधर आना ही है.
वेश्या व्यवसायासाठी थायलंडमधून आणलेल्या मुलींची खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहरकडून सुटका. ठाणे शहर परिसरात थायलंड देशातील महिलांना वेश्यागमनासाठी तयार करून चांगल्या आर्थिक प्राप्तीचं आमिष दाखवून परदेशातून बोलावून घेऊन त्यांच्याकडून Sitara lodging and boarding section 17 Ulhasnagar 3 इथं वेश्या व्यवसाय करून घेत असल्याची बातमी
.
धर्मवीर आनंद दिघेंनी टेंभी नाक्यावर सुरू केलेला नवरात्री उत्सव सालाबादप्रमाणे यंदाही धूमधडाक्यात साजरा होणार. जय अंबे मा ट्रस्टच्या दुर्गेश्वरीच्या या भव्य नवरात्र उत्सवात यंदा हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात येत असून सजावटीचं काम अंतिम टप्प्यात आहे. जय अंबे मा सार्वजनिक विश्वस्त संस्थेतर्फे टेंभी नाका इथं भव्य दिव्य स्वरूपात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख दिवंगत आनंद दिघे यांनी या नवरात्र उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. नवरात्र उत्सवाच्या 9 दिवस टेंभी नाक्यावर भक्तांची मोठी गर्दी उसळते. राज्यभरातून भाविक नवरात्र उत्सवाला आवर्जून उपस्थित राहतात. यंदा या नवरात्र उत्सवाचं हे 46वं वर्ष आहे. यंदा हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराच्या देखाव्याचं आकर्षण आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईतील जमिनी फ्री होल्ड करण्याचा निर्णय घेतल्यानं शिवसेना शिंदे गटाचा जल्लोष. गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या नवी मुंबईतील फ्लॅटधारकांच्या जमिनी फ्री होल्ड करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला. या निर्णयाचं नवी मुंबईतील शिवसेनेच्या वतीनं स्वागत करण्यात आले असून मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आला आहे.
भाऊबीजे आधी सर्व बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार. देवाभाऊंची बहिणींना गॅरंटी. कोट्यावधी महिलांना योजनेचा लाभ. सर्व बहिणींना योजनेचा लाभ मिळणार. फडणवीसांची माहिती. आतापर्यंत 1 कोटी 90 लाख बहिणींना लाभ, उर्वरित 60 लाख महिलांनाही लाभ मिळणार. भाऊबीजेची देवाभाऊंची बहिणींना भेट. लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही, अशी खात्री देवाभाऊंनी दिली आहे.